नमस्कार, मी मनीष पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत चिंचघर. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पालघर जिल्ह्यामधील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जे निकाल लागले त्यातले काही निकाल अतिशय धक्कादायक होते. म्हणजे मतदारांच्या दृष्टीनं किंवा जनतेच्या दृष्टीनं अगदी अनपेक्षित होते. आपण आज MASHAL न्यूज नेटवर्कचे संपादक शरद पाटील साहेब, की जे एक चांगल्या पद्धतीचे राजकीय विश्लेषक म्हणून या जिल्ह्यांमध्ये ओळखले जातात, त्यांचे जे निवडणुकीचे अंदाज आहेत ते बऱ्याच अंशी जवळजवळ नव्याण्णव टक्के हे तंतोतंत खरे ठरलेले आहेत. डहाणू विधानसभा मतदारसंघ जो पाटील साहेब आहे याविषयी खूप चर्चा होती की त्या ठिकाणी यावेळेस भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल, परंतु तुम्ही निवडणूक पूर्वसुद्धा आणि मतदान झाल्यानंतर सुद्धा जे भाकीत व्यक्त केलं की त्या ठिकाणी सी पी एमचे जे उमेदवार आहेत आपले विनोद निकोले तेच निवडून येतील, तर तुमचा हा जो अंदाज आहे किंवा तुमचं हे जे विश्लेषण होतं ते कोणत्या मुद्द्यांच्या आधारे होतं?
निकोले. राजकीय विश्लेषण करताना तुम्हाला त्या मतदारसंघाचा अभ्यास असायला हवा. डहाणू विधानसभा हा मतदारसंघ असा आहे की जिथे कम्युनिस्ट प्रस्थ आहे. खरं तर हा मतदारसंघ कसा निर्माण झाला ते बघा. जव्हार विधानसभा जो मतदारसंघ होता त्याच्यापैकी तलासरीचा जो पार्ट होता तो डहाणूला जोडला गेला. तलासरीचा पार्ट हा कम्युनिस्टांचं वर्चस्व तिथे होतं.
बरोबर.
जव्हारमध्ये ज्यावेळी जव्हार विधानसभा होती दोन हजार नऊ पूर्वी, त्यावेळेस ते कम्युनिस्टचाच आमदार निवडून यायचा.
हो, बरोबर.
आणि ज्यावेळेस दोन हजार नऊ नंतर जेव्हा तलासरी बाजूला गेला त्यावेळेस तिथे भाजपचा किंवा इतर उमेदवार निवडून यायला लागले, म्हणजे भाजपचा यायला लागला.
हो
तलासरीमध्ये कम्युनिस्टांचं वर्चस्व आहे. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली आणि ते पास्कल धनारे हे भाजपचे उभे होते, ते का हरले याचं पूर्णतः विश्लेषण आमच्याकडे होतं.
हो,
म्हणजे तिथे पास्कल धनारे आधी निवडून आले होते दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणीसला ते हारले. दोन हजार एकोणीसला ते का हारले याची पूर्णतः जंत्रिक कारण ही आमच्याकडे होती. आणि त्याच्यामध्ये भाजपने जी सुधारणा करायला पाहिजे होती ती काही केली नव्हती, उलट वारंवार त्यात चुका करत गेले होते मागील पाच वर्षामध्ये.
मागील पाच वर्षामध्ये.
ज्यावेळेस नव्याने बांधणी झाली, नव्याने सरकार हे अडीच वर्षाचं आलं, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले किंवा पालकमंत्री रवींद्र चव्हाण झाले, त्यावेळेस पालघर जिल्ह्याच्या बांधणीबरोबर डहाणू विधानसभेचीही बऱ्यापैकी बांधणी झाली. त्याच्यामुळे सगळ्यांना वाटत होतं की यावेळेस निकोले पडतील. पण तुम्ही बघा, सहा महिन्यापूर्वी निवडणुकीच्या याच चॅनलवर मी विनोद निकोलेंची मुलाखत घेतली होती, एक आठ नऊ भाग आहेत. त्यावेळेस माझं ऑब्झर्वेशन होतं, म्हणजे निकोलेंशी मी डायरेक्ट टच झालो होतो आणि किंवा त्यांच्या मतदारसंघात फिरलो होतो, त्यांच्याशी बोललो होतो. नेमकं त्यांचं काय तिथे गणित आहे आणि भाजपचं काय गणित आहे, त्यांचे पाय तेव्हा जमिनीवर होते, भाजपचे पाय हवेत होते.
बरोबर.
भाजपची यंत्रणा जी होती ती खालच्या लोकांना विचारायला पाहिजे होतं. जे तिकीट दिलं गेलं, म्हणजे जिथे अमित घोडा यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं, ते तिकीट न देता तिथे विनोद मेढांना तिकीट दिलं, तिथे थोडीशी ती एक नाराजी निर्माण झाली होती.
हम्म. हम्म.
आणि तरी सुद्धा प्रत्येकजण सांगत होतं की यावेळेस भाजपचा उमेदवार निवडून येणार. पूर्ण जिल्ह्यामध्ये तसं वातावरण होतं, कारण सहापैकी पाच जागा या महायुतीच्या येतात आणि एकच जागा पडते.
हो. बरोबर.
मी त्यावेळेस सांगितलं होतं की इकडे काय होईल माहीत नाहीये, पण तिथे विनोद निकोलेच निवडून येतील. ज्यावेळेस विनोद निकोलेंचा प्रचार सुरू झाला, विनोद निकोले प्रचार करत होते, त्याला ओव्हरटॅक करून भाजपचा प्रचार झाला होता आणि भाजपने खूप चांगल्या रीतीने रणनीती वापरली होती. आता भाजप जिंकतंय हे सगळ्यांनाच वाटलं होतं.
हम्म.
भाजपची एक चूक झाली की त्यांनी बहुजन विकास आघाडीचा जो उमेदवार आहे, हितेंद्र ठाकूर यांचा जो उमेदवार होता, त्याला त्यांनी भाजपमध्ये घेतलं आणि निवडणूक तिथे फिरली.
आयात उमेदवार.
त्याच्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. बहुजन विकास आघाडीचा उमेदवार सुरेश पाडवी यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपची ताकद वाढली किंवा भाजप आता मजबूत झाली अशी गणितं मांडून भारतीय जनता पार्टी म्हणत होती की आमचा निवडून येईल.
हम्म.
पण त्यावेळेस मी बोललो होतो की विनोद निकोले हे आता निवडून येतील. माझ्यावर अनेक भाजपयांनी टीका केली होती, भाजपला नाही नाही याचा काही अभ्यास नाही, हा काहीही बोलतोय.
हम्म.
मी भरत राजपूत म्हणून जे आहेत त्यांचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्याशी बोललो होतो.
जिल्हाध्यक्ष त्यांचे.
ते बोलले आमच्या चारही जागा निवडून येतील, म्हणजे ग्रामीणच्या दोन शिवसेना दोन भाजप त्यांच्या निवडून येतील.
हो.
त्यांनी ठामपणे सांगितलं होतं, अगदी पालकमंत्री ठामपणे सांगत होते, सर्वेमध्ये ते रिपोर्ट होते. मला जेव्हा एका सर्वे टीमनी फोन केला होता, एका मोठी सर्वे टीम, शासनाची सर्वे टीम, मी सांगितलं नाही निकोले निवडून येतात, म्हणजे नाही तिथे भाजपचे विनोद मेढा निवडून येतात असं दिसतंय.
हम्म.
मी सांगितलं नाही ते पडतायत.
हम्म.
म्हणून विश्लेषण मी नाही विश्लेषण आता नाही मी करणार, मी नंतर सांगेन तुम्हाला का ते पडणार ते, पण ते पडणार.
हम्म. बरोबर.
मतदान झालं वीस तारखेला आणि संध्याकाळी मी पाचच्या नंतर डिक्लेअर केलं की तिथे विनोद निकोले हे निवडून येतात.
हम्म.
मी सगळ्यांना मेसेज केले की विनोद निकोले ते निवडून येतात, हे शंभर टक्के मी ठामपणे सांगितलं.
ठामपणे सांगितलं ते.
जसं शांताराम मोरेंचं मी विश्लेषण करून सांगितलं होतं तर इथे ठामपणे सांगितलं. तर कारण असं होतं म्हणजे निवडणूक जेव्हा राजकीय विश्लेषक म्हणून किंवा राजकारणाचे सर्वे करताना तुम्हाला अनेक गृहीत ही गृहीत धरावी लागतात आणि बऱ्याच वेळा तुम्हाला प्रॅक्टिकली काम करावं लागतं.
बरोबर.
ज्यावेळेस सुरेश पाडवी यांनी बहुजन विकास आघाडीकडे प्रवेश केला, तर बहुजन विकास आघाडी म्हणजे हितेंद्र ठाकूरांची, डहाणूमध्ये त्यांचाच जिल्हा तो आहे, जिल्ह्या म्हणजे तो तालुका त्यांचाच आहे, त्या जिल्ह्यातला आहे, बऱ्यापैकी त्यांचं वर्चस्व आहे.
हो. बरोबर.
एक सात आठ हजार जी मतं आहेत ही त्यांची तिथे आहेत. त्यांचा उमेदवार जर उभा असता तर त्याला सात आठ हजार मतं मिळाली असती, पण उमेदवार आम्ही घेतल्यामुळं ती मतं आता आम्हाला प्लस झाली असं भाजपला वाटलं.
बरोबर.
ते वाटल्यानंतर आता माझ्याकडे बहुजन विकास आघाडीचे एक सत्तर ऐंशी नंबर फोन नंबर आहेत.
मी ते फिरवले.
हम्म.
जी महत्वाची बहुजन विकास आघाडीची लोक होती त्यांना सांगितलं की आता भाजप बरोबर तुमचं तुमची पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही कधी पाठिंबा दिलाय, सुरेश पाडवींनी पाठिंबा दिलाय. मग त्या उमेदवारांनी काय केलं, का दिलं, तर त्यांचा त्यांना प्रश्न आहे.
बरोबर.
आम्ही बहुजन विकास आघाडी आले आहोत, भाजपने आमच्या नांगीवर पाय दिलाय, त्यामुळे आमची मतं ही आता आम्ही कम्युनिस्टला देऊ.
विनोद. बरोबर.
म्हणजे आमची इच्छा नाही विनोद निकोलेला मत द्यायची, पण आमची मतं आम्ही इकडे देऊ.
हम्म.
मी समजा ऐंशी नंबर माझ्याकडे आहे, त्यातला एक पहिल्या नंबरला फोन केला, दहावावाला फोन केला, विसावाला, म्हणजे रँडमली एक मी सात आठ फोन केले. सातच्या आठ लोकांनी मला सांगितलं की आता आम्ही भाजपवर राग काढणार, आम्ही मतं विनोद निकोलांना देणार.
विनोद विनोद.
हे जेव्हा त्यांच्या तोंडून ऐकलं, कसं असतं, बरेचसा माणूस जो असतो इलेक्शनच्या काळामध्ये स्पष्ट बोलत नाही कोण.
हम्म. बरोबर.
म्हणजे मी जर शिवसेनेचा असेल ना, तुम्ही शिवसेनेचे असाल, हा मग शिवसेनेला मत देऊ, मी जर काँग्रेसचा असाल तुम्ही सांगाल काँग्रेसला मत देऊ.
हो. <chuckles>
लोक त्या पद्धतीने सांगतात, उमेदवारालाही सांगतात की प्रचारकांनाही सांगतात.
हो हो.
माझी पद्धत वेगळी आहे, मी काढून घ्यायची पद्धत माझी वेगळी आहे, किंवा माझी बोलण्याची पद्धत वेगळी आहे, की एवढ्या वर्षाचा माझा अभ्यास आहे, कोणाशी कसं बोलायचं, कोणाशी काढून घ्यायचं, त्या पद्धतीने मी ते सगळे त्या लोकांकडून काढून घेतलं.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर मी विचार केला की कुठलाही उमेदवार हा गेला म्हणजे त्याच्यामागे सगळीच लोक जातात अशातला भाग नाही.
हम्म. बरोबर.
म्हणजे एखादा नेता, मी समजा कुठे प्रवेश केला तर मी गेलो, पण माझ्या खालचे लोक ते नाही आहेत.
हम्म.
इथे तर उमेदवार गेलाय, बहुजन विकास आघाडी तिथेच आहे. मग बहुजन विकास आघाडीला कोणी फोडलंय? भाजपने फोडलंय. मग राग कोणावर काढणार?
बरोबर.
भाजपवर काढणार. मग ती
सर्वसामान्य कार्यकर्ते तिथे आहेत तिथेच राहिले.
ते आहेत. आणि त्यांच्या मनामध्ये काय झालं की आम्ही कालपर्यंत झालं मी सुरेश पाडवीचा प्रचार करतोय आणि आज आमचा उमेदवारच गेला, तर ती जी चीड असते ना ती प्रचंड असते की आता प्रचार कोणाचा करायचा, कारण आपला उमेदवार गेलाय, मग कोणाचा करायचा?
हो. बरोबर. बरोबर.
मग पक्ष तर राहिला पाहिजे, पक्षाची बांधणी राहिली पाहिजे, पक्षाचे पदाधिकारी आहेत.
हम्म.
मग ते सगळ्यांनी ठरवलं आणि मग ते निकोलेकडे गेले. आणि ही हीट किंवा ही बातमी माझ्याकडे होती.
ही सगळी बोनस मतं विनोद निकोलेंना मिळाली.
विनोद, आणि बघा तुम्ही विनोद निकोले जिंकले तरी पाच हजार मतांनी जिंकले. म्हणजे जर बहुजन विकास आघाडीचा उमेदवार तिथे असता किंवा तो शहाणपणा जर केला नसता त्याला घ्यायचा, तर ती मतं विनोद निकोलेंची ही बहुजन आघाडीकडे तशीच राहिली असती आणि विनोद निकोलांचा किमान आठ हजारांनी पराभव झाला असता.
असता. बरोबर. मायनस झाली असती तेवढी मतं त्यांची.
त्यांना जी सात आठ हजार मतं जी बहुजन विकास आघाडीची प्लस झाली किंवा ती चीड निर्माण होत आहे, तसाला आणि उमेदवार फोडला.
तो राग काढला त्या कार्यकर्त्याने.
हा, निवडणुकीच्या काळामध्ये कोणते खेळ कधी खेळायचे असतात हे कळलं पाहिजे.
बरोबर.
मी एखाद्या पक्षाचा उमेदवार घेत आहे, अपक्ष ठीक आहे, अपक्षाचं चालून जातं, ते अपक्षाचं काहीच नसतं, पक्षाची बांधणी असते.
हो
म्हणजे बहुजन विकास आघाडीला नेता आहे हितेंद्र ठाकूर, त्यांचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचे तालुका प्रमुख आहेत, त्यांचे शाखा प्रमुख आहेत, संघटन बांधणी त्यांची आहे.
बरोबर. संघटन बांधणीला खूप
आणि संघटन बांधणीमधला एक माणूस निघून जातो. हा, तो पाठिंबा जर हितेंद्र ठाकूरांनी दिला असता तर त्यांनी ऐकलं असतं की भाजपला आमचा पाठिंबा
बरोबर. हम्म. इकडे वसईमध्ये जर तशा प्रकारची तडजोड केली असती तर.
नाही. कुठे पक्षाचा नेता जेव्हा सांगतोय की माझा पाठिंबा यांना आहे, तर ते तिकडे गेले असते.
हम्म.
इथे पक्षाला नेता नाही सांगत, उमेदवार सांगतो, ज्याला तिकीट दिले तो जातोय, तेव्हा तो एकटाच गेला. त्याच्या बरोबरीची जी मतं होती ती विनोद निकोलांना मिळाली आणि विनोद निकोले तिथे निवडून येतील अशी आमची गणित होती. म्हणजे ते विश्लेषण मी तेव्हा त्यांना सांगितलं नव्हतं, शासकीय यंत्रणांनाही सांगितलं नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते सगळेजण सांगत होते की भाजप येणार, डहाणूत भाजप यावेळेस जिंकणार. म्हणजे भाजप येणार नाही, कारण त्यांची एक मोठी चूक आहे ती म्हणजे त्यांनी बहुजन विकास आघाडीचा उमेदवार हा शर्यतीत ठेवलेला नाही. तो जर रिंगणात ठेवला असता तर त्यांची गणितं ही उलटी झाली असती,
भाजपाचा उमेदवार निवडून आला असता.
भाजपचा उमेदवार निवडून आला असता, बहुजन विकास आघाडीची मतं ही बाजूला गेली असती,
निवडणूक पूर्व जर बहुजन विकास आघाडी महायुतीबरोबर राहिली असती तर निश्चितच मग
तर समजू शकलं असतं. तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये ह्या ज्या तोडफोडी करताय तेव्हा तुमच्याकडे येणारी जी लोक आहेत ती त्या ताकदीची पाहिजेत. तुम्ही पक्ष नका फोडू, उमेदवार फोडा. तुम्ही पक्षाचा उमेदवार डायरेक्ट घेऊन जाताय तिकडे.
उमेदवार हायजॅक केला त्यांनी.
त्यांनी उमेदवार हायजॅक केला आणि मग त्याचे जे परिणाम झाले त्या परिणामामुळे विनोद मेढा हरलेले आहेत. आत्ताची विश्लेषण प्रत्येकाची वेगवेगळी आले, हे विश्लेषण कोणीही केलेलं नाहीये. हे विश्लेषण मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टी हारली ती केवळ बहुजन विकास आघाडीचा उमेदवार त्यांनी,
हम्म. म्हणजे एक हक्काची निवड निवडून येणारी सीट गमवावी लागली भाजपला डहाणूची.
हा ज्या चुका त्यांनी पास्कल धनाच्या बाबतीमध्ये केल्या होत्या त्याच चुका पुन्हा याच निवडणुकीमध्ये केल्या. आणि म्हणून आम्ही सांगितलं होतं की विनोद निकोले हे आता विजयी झालेले आहेत. आणि ते कधी सांगितलंय की ज्यावेळेस पाच वाजता हे संपलेलं आहे इलेक्शन, तेव्हा साडेसातला माझा व्हिडिओ आहे की विनोद निकोले हे जिंकलेले आहेत. माझे सगळे त्याचे मेसेज आहेत किंवा मी त्या पद्धतीने सांगितलं, मी बऱ्याच लोकांना सांगितलं की मी ते प्रत्येकाने सांगितलं, म्हणजे मला तर मी दहा लोकांनी मला फोन केलाय, दहा ते दहा लोकांनी सांगितलं की तिथे भाजपची सीट लागते. मी दहा लोकांना सांगितलंय की तिथे विनोद निकोलेच निवडून येतात. म्हणजे विनोद निकोले त्यांच्या कामामुळं, त्यांच्या याच्यामुळं, त्यामुळं नाही, ही भाजपची जी झालेली चूक आहे ना, आता म्हणून ते पाच हजारांनी निवडून आले आणि तर ते आठ हजारांनी,
बहुजन आघाडीच्या मतांचं गणित हे कुणाला माहिती नव्हतंच, तुम्ही त्या पद्धतीनं ते काढून घेतलं.
हा म्हणजे त्यांच्या त्या हवेत काय होतं, ते हवेत कसे होते की उमेदवारच आपल्याकडे आलाय, उमेदवार रिंगणात नाहीये, उमेदवार नाहीये रिंगणात, मतदार कुठे आहेत?
बरोबर.
त्या मतदारांचं काय? त्यांनी काय करायला पाहिजे तर बहुजन विकास आघाडीचा उमेदवार ठेवून त्याचा खर्च करायला पाहिजे होता. त्याला उलट जास्त जास्त मतं कशी मिळतील, जी भाजपला मतं मिळणार नाहीत.
थोडक्यात भाजपला मत विभागणी करायची होती त्या ठिकाणी.
मत विभागणी करायची होती, ते गणित त्यांना जमलं नाही, ते प्लस करायला गेले आणि प्लस करण्याच्या जागी ते संपले.
बरोबर.
आणि म्हणून आम्ही एक विश्लेषण करताना सांगितलं होतं की आता इथे विनोद निकोले हे निवडून येत आहेत आणि सहा पैकी पाच जागांवर भाजपाला आहे,
पालघर जिल्ह्यामध्ये.
एक जागा विनोद निकोलेंकडे गेली आणि ती भाजपच्या चुकीमुळे गेलेली. ओके.